बीडमध्ये ऊसतोड मजुरांचं धक्कादायक वास्तव आता समोर आलंय. ऊसतोडीला जाण्यापूर्वी 843 महिलांची गर्भपिशवी काढण्यात आलेली आहे आणि यामध्ये 30 ते 35 वयोगटातील 477 महिलांचा समावेश आहे. पोटामध्ये बाळ असताना 1523 महिलांच्या हाती कोयता आलेला आहे, त्यांना हे काम करावं लागतंय. 3415 महिलांना रक्तक्षय आहे अशी सुद्धा माहिती समोर आली आहे. ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून ओळख असलेल्या बीड जिल्ह्यामधून प्रत्येक वर्षी 1,75,000 मजूर ऊसतोडीच्या कामाला जातात आणि यापैकी 78,000 महिला मजूर आहेत. त्यातील 843 महिलांनी ऊसतोडीला जाण्यापूर्वी गर्भपिशवी काढल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेणार आहेत आमचे प्रतिनिधी महेंद्र मुधोळकर. महेंद्र, आपण पाहतोय गर्भपिशवी या महिलांची काढण्यात आलेली आहे. ऊसतोड कामगारांचं हे धक्कादायक वास्तव समोर आलेलं आहे. या आधी सुद्धा अशी धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. सध्याचे काय अपडेट्स आहेत?
नक्की बीड जिल्हा आणि ऊसतोड कामगार हे समीकरण आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून बीड जिल्ह्यातला जो मजूर वर्ग आहे तो ऊसतोडीला स्थलांतरित होताना आपल्याला पाहायला मिळतोय. आतापर्यंत जर बघितलं गेलं तर जवळपास 5 ते 6 लाख जे मजूर आहेत, जे कुटुंब आहे ते स्थलांतरित होतं. मात्र पुन्हा एकदा एक गंभीर बाब जी आहे ते समोर येताना आपल्याला पाहायला मिळतंय. आता तसं जर पाहिलं तर सप्टेंबर महिन्यामध्ये खऱ्या अर्थानं जर बघितलं तर ऊसतोड कारखाने जे आहेत, साखर कारखाने जे आहेत, खऱ्या अर्थानं त्याचा जो पट्टा आहे त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आणि त्याआधी जर बघितलं गेलं तर आतापर्यंत 843 जे महिला आहेत त्यांचं गर्भाशय जे आहे ते काढण्यात आल्याचा धक्कादायक जो प्रकार आहे तो पुन्हा एकदा समोर आलेला आहे. 2016 पासून गर्भाशय काढण्याचा जो प्रकार आहे तो बीड जिल्ह्यामध्ये सुरू होता. मात्र पुन्हा एकदा 2016च्या नंतर 2020 पर्यंत म्हणजे जवळपास 8 ते 9 वर्ष ही जी संख्या आहे ते अल्पमध्ये आलेली होती. आणि आता पुन्हा एकदा जर पाहिलं गेलं तर ऊसतोड मजूर जे आहेत, जे कोयता ज्या ठिकाणी आपण म्हणतो त्या कोयत्यामधला जो एक महिला आणि पुरुष या दोन जोडीला आपण कोयता या ठिकाणी म्हणलं जातं. आणि ऊसतोड मजूरला जाण्याच्या आधी त्यांचा गर्भाशय जो आहे तो काढण्याचा जो प्रकार आहे तो पुन्हा एकदा समोर आल्याचं पाहायला मिळतंय. अनेक वेळा जर बघितलं तर विरोधी पक्ष नेते असलेल्या त्या काळामध्ये नीलम गोऱ्हे यांनी देखील सर्वात मोठा आवाज या ठिकाणी उचललेला होता. पंकजा मुंडे असतील, धनंजय मुंडे असतील, ऊसतोड मजुरांचे हे नेते होते, यांनी देखील वारंवार हा आवाज उठवला होता. मात्र त्यानंतरही ऊसतोड मजुरांचा जे महिला आहेत, मजूर आहेत, त्यांचा गर्भाशय काढण्याचा जो प्रकार आहे कुठेतरी थोडा थांबला होता. मात्र आता पुन्हा एकदा गर्भाशय काढण्याचा प्रकार जो आहे तो समोर आलेला आहे. आणि याची सगळ्यात महत्वाची म्हणजे याची आता नोंद झालेली आहे. बऱ्याच ठिकाणी जर बघितलं तर शासकीय रुग्णालयामध्ये देखील गर्भाशय काढण्यासाठी जात होते आणि आता खाजगी रुग्णालयामध्ये देखील हे गर्भाशय काढण्याचा प्रकार समोर आलेला आहे.
अगदी अगदी
आता एकंदरीत जर बघितला तर कुठंतरी आता ज्या ह्या पीडित महिला आहेत त्यांचं कुटुंब जे आहे.
अगदी त्यामुळे आता या संदर्भात सरकार काय नेमकं पावलं उचलतं हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद महेंद्र दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.